पाण्याचं महत्त्व आणि त्याच्या बचतीबाबत शालेय वयातच माहिती मिळावी आणि पाण्याच्या वापराविषयी समाजात जनजागृती व्हावी या हेतूनं जिल्हा परिषद आणि panhala पंचायत समितीतर्फे जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन अंतर्गत कोतोली इथं तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा पार पडली. या स्पर्धेला गटशिक्षणाधिकारी SM मानकर यांच्या हस्ते सुरुवात झाली. पाणी वापराविषयी एकाहून एक सरस मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांनी स्पर्धा गाजवली. छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीमुळे Kolhapur जिल्हा पाण्यानं समृद्ध झालाय. मात्र पावसाचं प्रमाण कमी होऊ लागल्यानं येणाऱ्या काळात पाण्याचा वापर काटकसरीनं करणं गरजेचं आहे. तसंच पाणी अडवा पाणी जिरवा याविषयी लोकजागृती करणं, या मोहिमेत युवकांचा सहभाग वाढवणं गरजेचं आहे. या हेतूनं कोतोली इथल्या चौगुले महाविद्यालयात तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा पार पडली. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये ज्युनियर विभागामध्ये प्रवीण सावरेनं प्रथम क्रमांक तर गायत्री डोईजडनं द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक सोनल पाटील यांनी मिळवला. तर सिनियर विभागामध्ये प्रथम क्रमांक आसावरी कांबळे, द्वितीय क्रमांक सायली तांबवेकर आणि तृतीय क्रमांक उदय जाधव यांनी मिळवला. विजेत्या स्पर्धकांची जिल्हा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यावेळी गटशिक्षणाधिकारी शिवाजी मानकर, गटविस्तार अधिकारी शशिकुमार पाटील, प्राचार्य विजयकुमार पाटील, सचिव शिवाजीराव पाटील, राजीव परीट यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.